भारतीय क्रीडा मंत्रालयाने ऑलिम्पिकवीरांसाठी तातडीने 40 पोर्टेबल एसी पॅरिसला रवाना केले आहे. कोट्यावधी भारतीयांच्या आशांचे ओझे घेऊन ऑलिम्पिकच्या मैदानात उतरलेले भारताचे खेळाडू, कुटुंबियांच्या नजरा कामगिरीवर खिळलेल्या. एकाहून एक सरस क्रीडापटूचे आव्हान आणि त्यात पॅरिसच्या ऑलिम्पिक नगरीतील कमालीचा उकाडा, तापमानाचा पारा 40 अंशावर पोहोचलेला आणि संयोजकाची डोळेझाक. अशा उकाड्यात सुवर्णपदक विजेती सर्वोत्तम कामगिरी केवळ अशक्य. अनेक देशांचे खेळाडू देखील या समस्येने त्रस्त. खेळाडूंची हीच समस्या ओळखून भारतीय क्रीडा मंत्रालयाने ऑलिम्पिकवीरांसाठी तातडीने 40 पोर्टेबल एसी पॅरिसला रवाना केले. भारतीय ऑलिम्पिक संघटना आणि फ्रेंच दूतावास यांच्याशी चर्चा करून ही एसी पाठवण्यात आले. भारतीय ऑलिम्पिकपटूंनी त्यांच्या वापरास सुरुवात देखील केली आहे. काही खेळाडूंनी ट्विट करून त्याची माहिती दिली.